संकलित मूल्यमापन चाचणी इयत्ता 8वी, विषय इंग्रजी, सन 2025-26चा आपण पेपर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रिटन सेक्शन आपण सुरू करूयात. क्वेश्चन 3पासनं रिटन सेक्शन सुरू होतं. Question 3, do as directed, any 3. A, B, C, D यापैकी आपल्याला कोणतेही 3 उपप्रश्न सोडवायचे आहेत. A, prepare a word chain of noun beginning with given words, any one. Boy, बॉयपासनं Y A K yak आणि केपासून KITE. Number 2, lion, लॉयनपासून आपल्याला NOSE nose आणि ईपासून EGG अशी आपल्याला वर्ड चेन तयार करता येईल. B, write the past form of the following words, any two. जे काय वर्ब्स आपल्याला दिलेले आहेत त्याचे पास्ट फॉर्म्स लिहायचे आहेत. राईटचं रोट, लुकचं लुकड, कॉपीचं कॉपीड आणि टेकचं टूक होईल. Question number C, make anagrams of the following words, any two. Anagrams म्हणजे दिलेल्या शब्दातील अक्षरांचा उपयोग करून आपल्याला नवीन शब्द तयार करायचा आहे. स्टेटपासून नवीन शब्द तयार होईल इस्टेट, थिंगपासून नवीन शब्द तयार होईल नाईट, टेनपासून नवीन शब्द तयार होईल नेट आणि टोनपासून नवीन शब्द तयार होईल नोट. डी सेक्शन आहे complete the table of degree words, any two. Serial number 1, 2, 3, positive degree, comparative degree आणि superlative degree. Tall, taller, tallest, good, better, best, cold, colder, coldest. अशा पद्धतीनं आपल्याला पॉझिटिव्ह, कम्पॅरेटिव्ह आणि सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये ट्रान्सलेट करता येईल. Question number 4, read the following passage carefully and do the activities given below. अँड्रॉकल्सचा हा पॅसेज आहे आणि या पॅसेज आपण रीड केल्यानंतरनं खाली जे काही प्रश्न दिलेले आहेत ते आपल्याला सोडवायचे आहे. 8 मार्कसाठी या उतार्यावरून आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत.
A, state whether the following statements are true or false. So एक, soldiers were sent in all directions to capture Androcles. Hey statement true आहे. दोन, in those days people who were guilty of serious crimes were put to death. हेही सेंटेन्स ट्रू आहे. बी आहे, complete the following web based on the extract. Actions of the soldiers. Soldiers searched for him high and low. आणि सेकंड आहे, the soldiers took him back to the city. C आहे, write the opposites for the following words from the passage. विरुद्धार्थी शब्द आपल्याला लिहायचे आहेत. एनी टू म्हणजे कोणतेही दोन. लो, हाय, स्ट्रॉंग, वीक, बाउंडचं अनबाउंड आणि व्हिलेजचं सिटी. डी सेक्शन आहे, do as directed, select a proper question tag and rewrite the sentence. आपल्याला या दिलेल्या वाक्याचा क्वेश्चन टॅग करायचा आहे. एक, he felt weak and dismayed. याचा क्वेश्चन टॅग फेल्ट असल्यामुळं वाक्य आहे असं लिहायचं आहे आणि कॉमा देऊन डिडंट ही आणि क्वेश्चन मार्क द्यायचा आहे. दोन, the soldiers took him back to the city. Identify the type of sentence, म्हणजे वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. हे आहे ते स्टेटमेंट आहे, म्हणजे ॲसर्टिव्ह सेंटेन्स आहे. Question number 5, read the following poem carefully and complete the sentences given below. कवितेचं नाव आहे ट्राय अगेन, 5 मार्क्ससाठी आहे आणि याचा जो रायटर आहे किंवा पोएटेस तो आहे डब्ल्यू ई हिक्सन. आता याच्यावरचे प्रश्न पाहूया. The title of the poem is Try Again. The poem is composed by W E Hickson. Is a repeated expression in the poem. Try again he repeated expression आहे कवितेतील. Question number 4, what leads to success? यश कशामुळे येते? तर courage and patience leads to success. 5 नंबरचा क्वेश्चन आहे, the line you like the most, म्हणजे या कवितेतील तुम्हाला आवडलेली ओळ कोणती? If you don't succeed, try again.
क्वेश्चन नंबर 6 आहे, Look at the following pictures carefully and write a paragraph on importance of traffic rules. वाहतुकी 6 मार्कसाठी ह्या वाहतुकीच्या चित्रांचा उपयोग करून आपल्याला या ठिकाणी इम्पॉर्टन्स ऑफ ट्रॅफिक रूल्स लिहायचे आहेत, म्हणजे वाहतुकीच्या नियमांचे महत्त्व. यासाठी आपल्याला हे चित्रांचा उपयोग करायचा आहे. क्वेश्चन नंबर 7 आहे, Imagine you were at the river side picnic and slipped and fell into the river while playing games. Write in about 80 to 100 words how your classmate saved you. म्हणजे तुम्ही नदीकाठी सहलीसाठी गेलेला आहात आणि तुमचा पाय घसरला आणि तुम्ही नदीमध्ये पडला. अशा वेळेस तुम्हाला तुमच्या वर्गमित्रांनी कसे वाचवले या संबंधी तुम्हाला इथं लिहायचं आहे. 6 गुणांसाठी पॅरेग्राफ तयार करायचा आहे. क्वेश्चन नंबर 8 आहे, लेटर रायटिंग करायचं आहे. 8 मार्कसाठी आहे. Imagine you have read in the newspaper about how Grace Darling's courage saved some shipwrecked people. Write a letter of congratulations to her and her family for brave human act with the help of following points. की ग्रेस डार्लिंग या मुलीच्या धाडसामुळं तिनं कसं लोकांना वाचलं शिपरेक्ड, ते तुम्हाला या ठिकाणी वाचवलेलं आहे आणि त्या संबंधीचं तिचं अभिनंदन करणारं पत्र, तिचं आणि तिच्या कुटुंबाचं अभिनंदन करणारं पत्र खालील मुद्दे वापरून तुम्हाला लिहायचं आहे. 8 मार्कसाठी आहे. Question number 9, information transfer. Read the following table of seasons in India and develop a paragraph with the help of given points. Give suitable title. भारतामधील ऋतूंचा हा जो तक्ता दिलेला आहे, time of the year, season, वसंत, ग्रीष्म अशी ऋतूंची नावं दिलेली आहेत. त्यांची इंग्लिश नाव पण इकडं दिलेले आहेत, स्प्रिंग, समर. आणि याच्या आधारे तुम्हाला एक पॅरेग्राफ तयार करायचा आहे आणि या पॅरेग्राफला योग्य असं टायटेबल म्हणजे सुटेबल टायटल द्यायचं आहे.
या ठिकाणी तुम्हाला ती माहिती लिहायची आहे. क्वेश्चन नंबर 10 आहे, Translate the following sentences into your mother tongue. 5 मार्क्ससाठी आहे. एक, Obey your parents and teachers. आपल्या पालकांचा आणि शिक्षकांचा आदर राखा. दोन, I will complete my homework. मी माझा गृहपाठ पूर्ण करेन. तीन, Trees provide shelter for animals. झाडे प्राण्यांसाठी निवारा पुरवतात. चार, You should always speak truth. तुम्ही नेहमी खरे बोलावे. आणि five, Action speaks louder than words. शब्दांपेक्षा कृती जास्त बोलकी असते. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.